त्या पद्धतीनं निवडणूक आयोगाकडून बॅग तपासणी केली जाते.
जितेंद्र आव्हाडां
आता यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक ट्विट केला आहे. त्यांनी म्हटलं की पाच नोव्हेंबरला त्यांची देखील बॅग कोल्हापूरमध्ये चेक झाली.
सातत्याने विरोधी पक्ष नेत्याच्याच बॅगा कशा होतात? उद्धवजींना टार्गेट केलं जाते रोज, उद्धवजींची, अमोल कोल्हेंची, असं कसं होऊ शकतं? आणि तुम्ही बघा योगायोग की ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फक्त आमच्या गडकरी साहेबांची फक्त तपासणी झाली, बाकी कुठल्या नेत्याची झाली नाही.
देवेंद्र फडणवीसांनी स्वतः ट्विट केलं, आजही त्यांच्या बॅगची तपासणी झाली.
त्यांची झाली आहे, त्यांची पाचला.
आज कशी काय झाली? कारण का टीव्हीवर दोन दिवस एवढं उद्धवजींचं बोलल्यामुळे आज लगेच त्यांची तपासणी झाली. इतके दिवस का नाही झाली आधी? उद्धवजींच्या आधी का नाही झाली? आणि जर झाली असेल तर त्यांनी आधी का नाही सांगितलं? आता सांगून काय उपयोग?
भुजबळ साहेबांनी शरद पवारांना
जितेंद्र आव्हाडांमुळे
एक
आरोप केले,
राष्ट्रवादी
मिनिट, एक मिनिट, सगळ्या
शिवसेना
जितेंद्र आव्हाडांमुळे राष्ट्रवादीचं नुकसान झालं असं धनंजय मुंडे म्हणाले.
ठीक आहे. नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
भुजबळ साहेबांनी पवार साहेबांवर आरोप केले, शिवसेना पवार साहेबांनीच फोडली असं त्यांनी म्हटलं.
या राज्यात गेले सहा दशकं काय होतं ते पवार साहेबांमुळेच होतं यार. पवार साहेबांवर बोलल्यावर हेडलाईन होते ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर होऊ ना हेडलाईन जरा, काय प्रॉब्लेम आहे का? सशक्त लोकशाहीमध्ये आम्ही जसं बोलतो तसं ऐकायची ताकद आमच्यात असली पाहिजे ना, म्हणून तर ती लोकशाही आहे. ओके.